आपली मुलं शिकावीत, शिकून सवरून मोठी व्हावीत म्हणून आपण त्यांना शाळेत घालतो. मात्र मालेगावात एक असा घोटाळा झालाय जो ऐकून तुम्ही देखील चक्रावून जाल. कारण मुलं शिकली एका शाळेत आणि त्यांना प्रगती पुस्तकं दिली गेली दुसऱ्याच शाळेची. धक्कादायक म्हणजे शाळा सोडल्याचे दाखले देखील त्यांना वेगळ्याच शाळेचे देण्यात आले. त्यामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. नेमकं काय घडलंय तेच पाहूया. मालेगाव लासलगाव उर्दू शाळेचा घोटाळा उघड. विद्यार्थी एका शाळेचे, दाखले दुसऱ्या शाळेचे. उर्दू शाळेवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. नाशिकच्या लासलगाव येथे एका उर्दू शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मालेगाव, नंदुरबार, शहादा गावातील शाळांचा दाखला देण्यात आला. याचा पर्दाफाश सामाजिक कार्यकर्ते युनुस तांबोळींनी केला. तशा तक्रारीही त्यांनी केल्या. विद्यार्थी शिकले एका शाळेत आणि त्यांना प्रगती पुस्तक आणि शाळा सोडल्याचा दाखला मात्र दुसऱ्याच शाळेचा दिल्यानं खळबळ उडालेली आहे.
या शाळेत लासलगावचे मुलं शिकत असताना काही पालक माझ्याकडे आले आणि त्यांना दाखले मालेगाव, नंदुरबार, शहादा असे देण्यात आले. तेव्हा मी अचंबित झालो आणि मी ही तक्रार प्रा-, प्राथमिक शिक्षणाधिकारी शासनाकडे केली. त्यानुसार मला सदर शाळा अनधिकृत आहे हे सिद्ध झाले.
आमची मुलं लासलगाव उर्दू शाळेत शिकली आणि तरीही त्यांना प्रगती पुस्तक आणि शाळा सोडल्याचा दाखला मात्र दुसऱ्या शाळांचा का दिला असा सवाल पालक विचारतायत. तशी कैफियत त्यांनी लोकशाही मराठीकडे मांडलेली आहे.
माझी अशी विनंती आहे शासनाला की त्याच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे आणि मी दर महिन्याला शंभर रुपये द्यायचो. तर शासनाला अशी माझी इकडून अपेक्षा आहे की थोडं काहीतरी कारवाई करावी शासनाने.
माझी पुतणी शिकती इथं लासलगाव बी आय उर्दू हायस्कूलमध्ये आणि त्याच्या गुणपत्रिकेवर दाखल्यावर मालेगाव डायमंड प्रा प्रायमरी स्कूल का बरं? माझी ही तक्रार आहे.
मैंने जब दाखला निकाला, मेरे को अशना अशना उर्दू स्कूल का दाखला मिला मालेगांव की तरफ से. मेरी लड़की लासलगांव में पढ़ती थी, इसलिए मेरी ये तकरार है.
दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतली आणि या घोटाळ्याची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
मला वाटतं या बाबी जर आपण निदर्शनास आणून दिल्या, त्याची चौकशी करून चुकीचं असेल तर कठोर कारवाई केली जाईल.
आधीच नाशिक जिल्ह्यात शिक्षण विभागात मोठा घोटाळा झाल्याचे आरोप होत आहेत. त्यातच आता एका शाळेत शिकलेल्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेचे दाखले आणि प्रगती पुस्तक दिल्यामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. मात्र या सगळ्या गदारोळात विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याची काळजी सरकार आणि प्रशासनानं घ्यायला हवी. विशाल मोरे, lokshahi marathi, Malegaon.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.